हा पोळा सण संपूर्ण शेतकरी जे आपले शेतीमध्ये काम करणारे, राबराब राबणारे आणि अहोरात्र शेतकऱ्यासोबत असणाऱ्या बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करून त्यांचे आभार व्यक्त करणं, त्यांना पूजा करून त्यांना नैवेद्य खाऊ घालणं, अशा प्रकारचा हा पोळा सण पूर्वापार पद्धतीनं चालू आलेला आहे. परंतु आजच्या या आधुनिक काळामध्ये बैल कमी होऊन ट्रॅक्टर आणि आधुनिक शेती सुरू झालेली आहे. तरी पण आपला हा पोळा सण बंद पडू नये किंवा आपला हा हिंदूचा एक सण सातत्यानं सुरू राहावा. ट्रॅक्टर सुद्धा बैलासारखेच शेतीमध्ये काम करतात, शेतीची कामं करतात. पेरणी असेल, वखरणी, नांगरणी सर्व ट्रॅक्टरच्या माध्यमातून आज होते. आणि म्हणून आज ज्यांच्याकडे बैल नाहीत पण ट्रॅक्टर आहे असे लोक आज हा ट्रॅक्टर पोळ्यामध्ये सहभागी होतात. आज जवळपास 100 पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आपली ट्रॅक्टर आजच्या या ट्रॅक्टर पोळ्यामध्ये आणलेले आहेत. त्यांना सुद्धा मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ज्या शेतकऱ्यांकडे बैल आहेत ते दुपारी 4 वाजेच्या नंतर मोठ्या उत्साहात आपल्या बैलांची पूजापाती आणि सजवून गावामध्ये मिरवणूक काढून देवदर्शन करून त्यांना घरी घेऊन जाऊन त्यांना नैवेद्य दिला जातो. असे हे दोन पोळे आपण मेहकरमध्ये साजरे करतो, एक बैल पोळा आणि दुसरा ट्रॅक्टर पोळा.